Welcome back to my channel. आज मी तुम्हाला दीप अमावस्यानिमित्त जे कणकेचे दिवे बनवतात ते कसे बनवतात हे सांगणार आहे. तर त्यासाठी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि अगदी अर्धा वाटी गूळ आपल्याला घ्यायचा आहे. गूळ शक्यतो किसून घ्यावा. इथे मी अंदाजाने गूळ घेतलेला आहे, पण एका छोट्या वाटीने अर्धा वाटी जवळजवळ गूळ घ्यायचा आहे आपल्याला. मी याचे 5 किंवा 7 दिवे होतात आरामात. तर इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये जवळजवळ छोट्या वाटीने अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे किसून. सर्व मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. यामध्ये मीठ नसतं घालायचं आणि व्यवस्थित पाणी घालून हळूहळू पीठ मळून घ्यायचं आपल्याला, जसं गव्हाचं पीठ मळतो तसं. जास्त पातळ करू नये, जरा घट्टच पीठ मळून ठेवावं. त्यानंतर हातावर एक छोटासा गोळा घ्यावा आणि अशा प्रकारे जसा मी शेप देते, अंगठा मध्ये आणि बाजूला चार बोटांनी आपल्याला गोलाकार शेप द्यायचा आहे. आणि बघा, असं व्यवस्थित आपल्याला दिव्याचा आकार, म्हणजे जसं आपण वाटी कशी असते त्या आकारासारखं आपल्याला बनवायचं आहे. आणि नंतर जी बॉर्डर आहे ती व्यवस्थित पातळ करून घ्यायची आहे, आतमध्ये जाड आणि वरतून पातळ असं करून घ्यायचं आहे. तर आणि वरतून नंतर दिव्यासारखा शेप द्यायचा आहे. तर अशा प्रकारे हे कणकेचे दिवे रेडी झालेले आहेत. अशा प्रकारे तुम्ही सर्व दिवे बनवून घेऊ शकता. आणि म्हणजे 5 दिवे बनवायचे असेल तर मधला एक दिवा स्टार शेपचा बनवायचा, म्हणजे सेम असंच, फक्त त्याला 4 असे तोंड करायची. तर अशा प्रकारे दीप अमावस्येचे दिवे रेडी आहेत. ह्याला वाफवून घ्यायचे आणि नंतर आपण यूज करायचे आहे थंड झाल्यानंतर. मिनी व्लॉग कसा वाटला कॉमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.